नमस्कार, आपण बघत आहात Avinashi Ayurveda. आपण नेहमी निसर्गावर आणि परमेश्वराच्या अस्तित्वावर विजय मिळवण्याचा प्रयत्न करत असतो, पण एक गोष्ट अनुभवाने कायमस्वरूपी लक्षात येते की आपण सर्वश्रेष्ठ नाहीत आणि जे काही घडतं त्या पाठीमागे कुणी त्याला निसर्ग म्हणतात, कुणी त्याला परमेश्वराचं अस्तित्व म्हणतात आणि म्हणून त्या दोघांवरती कुठेतरी श्रद्धा ठेवून आपल्याला आपलं आयुष्य जगायचं असतं. असाच एक विषय आहे आहार, जो सर्वांचा महत्त्वाचा विषय आहे. आहाराबद्दल जगामध्ये आपापल्या पद्धतीने संशोधकांनी आपली मतं मांडली आहेत, त्यानुसार सर्वांनी वागावे अशी भावना असते. यामध्ये किती प्रमाणात बरोबर असलेली भावना आणि चुकीची भावना यामध्ये अनेक बाबतीत वाद होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्या विषयामध्ये आता सध्या चर्चा न करता लहान बालकांच्या आहाराबद्दल आपण आज चर्चा करणार आहोत. त्या अनुषंगाने आपण स्वतः ठरवायचं आहे की यासाठी आपल्याला काय योग्य आहे, काय अयोग्य आहे. निसर्ग आणि परमेश्वराचं अस्तित्व यानुसार जर काही घडत असेल तर त्यानुसार आपण त्याला अनुकूल पद्धतीने वागतो किंवा त्यांना प्रतिकूल पद्धतीने वागतो याचा विचार करण्याची आवश्यकता निर्माण झालेली आहे. त्यानुसार आपल्या बाळाचं आरोग्य व त्याचं भावी आयुष्य कसं असावं याबद्दल आहाराच्या अनुषंगाने आपण पाहणार आहोत. आज अस्तित्वात असलेल्या आरोग्यशास्त्रातील तज्ज्ञांच्या मतानुसार पालकांना आहार देण्याबद्दलच्या ज्या काही सूचना नेहमी केल्या जातात, बालरोग तज्ज्ञाकडून केल्या जातात, त्याबद्दलची माहिती आपण प्रथमतः घेऊया. त्यातील पहिला मुद्दा हा घेतला जातो की बालकाच्या सर्वांगीण विकासासाठी त्याच्या शरीरातील सर्व भावघटक परिपूर्ण होण्यासाठी म्हणून त्याला अनुकूल असलेला जो आहार असेल तो त्याला दिला गेला पाहिजे. त्यासाठी म्हणून ज्या पद्धतीने शरीराचं वर्गीकरण केलं आहे त्या वर्गीकरणाचे जे घटक असतील त्या घटकांच्या अनुषंगाने व्यवहारामध्ये त्याचं पूरण करण्याची पद्धत आहे. याचा विचार करून हा आहार ठरवण्याचा प्रयत्न केला जातो आणि म्हणून त्याला आहार देताना इतर कुठलाही विचार न करता हाच विचार प्रमाण मानून तो दिलेला असतो. व्यवहार असा आहे की लहान मुलगा स्वतःहून नवीन गोष्ट आहार म्हणून मागत नाही, घेण्याचा प्रयत्न करत नाही. अगोदरपासून म्हणजेच जे आईचं दूध आहे हेच त्याला सर्वाधिक प्रिय असतं, हे आपण पहिल्यांदा लक्षात ठेवलं पाहिजे. तो जर इतर आहार घेत असेल तर त्याला आपण तो भरवलेला असतो, त्याने मागितलेला नसतानाही हेही तेवढंच सत्य आहे. आहाराच्या या प्रस्थापित योजनेबाबत पालक काय विचार करतात हेही आपण बघूया. ते आनंदाने असं म्हणतात की माझा मुलगा आता काहीही खातो, त्याला कुठेही अडचण नाही, तो शरीराने चांगला आहे, तो अगदी मांसाहारसुद्धा करतो, तो तिखट आंबटही खातो, त्याला कुठलीही अडचण नाही. आणि ह्या त्या गोष्टी अत्यंत आनंदाने सांगितल्या जातात. हे अर्थातच चांगल्या भावनेतून सांगितलेलं असतं. या पार्श्वभूमीवर भारतीय तत्त्वज्ञान यामध्ये आणि त्यावर उभे असलेल्या आयुर्वेद शास्त्रामध्ये या बालकांच्या आहाराच्या संदर्भामध्ये कोणत्या प्रकारचे स्पष्टीकरण दिले आहे ते आपण बघूयात. आज अस्तित्वात असलेल्या प्रथेप्रमाणे कमीत कमी सहा महिने, जास्तीत जास्त एक वर्षापर्यंत अंगावरचं दूध मुलाला दिलं जातं. यापूर्वीच्या काळामध्ये आपण चौकशी केली तर लक्षात येईल की चार वर्षापर्यंत सुद्धा अंगावर दूध लहान मुलं पित होती. ही सगळी विसंगती लक्षात घेतली तर यातलं चांगलं कोणतं, बरोबर किती चुकीचं, कसं समजायचं याला बऱ्याचशा संदिग्धता आहेत. आणि म्हणून निसर्ग आणि परमेश्वराचं अस्तित्वाने ज्या काही गोष्टी घडत राहतात त्याचा विचार करून पुढे जाणं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे असं वाटतं. आईच्या थोड्याशा दुधावरती जर बालकाची परिपूर्ण वाढ होत असेल तर त्या छोट्याशा दुधामध्ये सर्व प्रकारचे घटक असतात, अस्तित्वात असू शकतात असं म्हणायला कोणतीही अडचण नाही. तरीही आपण आहार देण्याची घाई का करत असतो हा प्रश्न आहे. नक्कीच इतरांच्या सांगण्यावरून आपण हे करतो हेही निश्चित आहे. आणि म्हणून निसर्गाने काय ठरवलं आहे याचा विचार करून जर आपण त्या बालकाच्या आयुष्याचा विचार करायला हवा तर अधिक चांगल्या पद्धतीचं जीवन त्याला देता येऊ शकेल.
आयुर्वेद शास्त्राने या आहाराच्या अनुषंगाने बालकाच्या तीन अवस्था वर्णन केलेल्या आहेत. यामध्ये पहिली अवस्था जी आहे ती दुधाची, दुसरी अवस्था जी आहे दूध आणि अन्नाची, आणि तिसरी अवस्था जी आहे ती अन्नाची. अशा प्रकारचा उपदेश केलेला आहे. ही योजना दातांच्या निर्मितीच्या अनुषंगाने करण्यात आलेली आहे. इतक्या महिन्यानंतर किंवा इतक्या दिवसानंतर ही अवस्था आहे असं कुठेही म्हटलेलं नाही. त्याचं कारण असं आहे, ही अवस्था प्रत्येकाची वेगवेगळी आहे. कुणाला दात लवकर येतात, कुणाला उशिराने येतील. याच्यामधलं जे अंतर आहे हे त्या बालकाच्या प्रकृतीनुसार वेगवेगळं आहे. एक उदाहरण म्हणून जर घेतलं तर ब्लड शुगर ही प्राकृत अवस्थेमध्ये शरीरात ऐंशी ते एकशे ऐंशी मिलीग्रॅमपर्यंत असू शकते आणि ती प्राकृत आहे असं मानलं जातं. एवढ्या मोठ्या फरकाने असलेली प्रत्येक व्यक्ती वेगवेगळी शुगर असतानाही ती नैसर्गिक किंवा परमेश्वराने दिलेली अवस्था आहे असं मानलं जातं. मग या बाबतीत सुद्धा आपण तसा विचार केला तर काही गोष्टी आपल्याला सहजपणे उलगडतील. या अनुषंगाने दात जेव्हा येतात तेव्हा निसर्गाने किंवा परमेश्वराने त्याला काहीतरी प्रथमतः जे मऊ असेल आणि दाताच्या संख्येनुसार काहीशा प्रमाणामध्ये घेण्याची परवानगी दिलेली असते. ही त्याची प्राकृत अवस्था येते. त्यामुळे त्याला दात असतील नसतील त्याच्या अगोदरच काहीतरी चावता येऊ शकेल ते भरवण्याची चढाओढ करणं हे सर्व दृष्टीने हानिकारक होऊ शकतं. जोपर्यंत बालकाला त्याच्या दाढेखाली घासता येत नाही तोपर्यंत तशा प्रकारचा घास म्हणजे भात असेल, वरण असेल, हे त्याला देण्यामध्ये कोणताही प्रकारचा अर्थ नाही. तुम्ही सहा महिन्यानंतर हे सगळं देऊ शकतात ही कल्पनाच त्यामध्ये चुकीची आहे. त्याच्या नैसर्गिक वाढीच्या दृष्टिकोनातून जो कालावधी असेल त्याच्या अनुषंगाने वागणं सगळ्यात महत्त्वाचं आहे. आणि म्हणून केवळ दुग्ध आहारावर त्याचं पोषण होत असेल तर ती सर्वाधिक जास्त चांगली गोष्ट ठरू शकते. त्याच्यामुळे त्याला सर्व प्रकारचे खाद्यपदार्थ लवकरात लवकर दिले पाहिजेत हा निसर्गाने घालून दिलेला मापदंड नाही. निसर्गाने सांगितलेल्या कृतीनुसार आपण जर गेलो तर अधिक फायदा होऊ शकतो.
सात्विक, राजस आणि तामस अशा प्रकारच्या तीन भारतीय तत्ववेत्यांनी आणि आयुर्वेदशास्त्रांनी वर्णन केलेला मानवी प्रवृत्तीचा भाव आहे. त्यानुसार त्या आपल्याला दिसतातही. प्रथमतः लक्षात घेतलं पाहिजे की आपला बालक हा सात्विक प्रकृतीचा असावा की नसावा, की तो केवळ तामस किंवा राजस प्रकृतीचा असावा. याचं उत्तर जर विचारलं तर तो सात्विक प्रकारचा असावा असं निश्चितपणे दिलं जाईल. जोपर्यंत दाढा येत नाहीत तोपर्यंत त्याला दिलेल्या अन्नाचा घास घासता येणार नाही, म्हणून तो दिला जाऊ नये असं निसर्गाने घालून दिलेला उपदेश आहे. म्हणून पहिल्या अवस्थेपासून तर तिसऱ्या अवस्थेपर्यंत बालकाला सात्विक आहार दिला गेला पाहिजे. तो कालावधी जवळजवळ सामान्यपणे दोन वर्षाचा असू शकतो आणि या कालावधीमध्ये सात्विक आहार दिला तर त्याच्या शरीरातल्या सगळ्या पेशी या सात्विक स्वरूपाच्या निर्माण होतात आणि आयुष्यभर त्यापासून निर्माण होणाऱ्या पुढच्या पेशीमध्ये सात्विकता असण्याची शक्यता सर्वाधिक जास्त असते. दूध हा पदार्थ अगदी जन्मापासून सात्म्य असून तो अत्यंत सात्विक आहे. तिखट, तेलकट, खारट आणि आंबट पदार्थ सात्विक नाहीत. मोठ्या प्रमाणामध्ये ते पदार्थ दिले गेलेत तर शरीरामधील सात्विकता निर्माण होण्याची काही अडचण निर्माण होऊ शकते हे नक्की. जगामध्ये आपल्याला माहीत असेल की तामसी आहार करणारी माणसं ही अधिक भांडखोर, रागीट आणि क्रूर असतात. हे अनेक वर्षाच्या अनुभवातून सुद्धा सिद्ध झालेलं आहे. मांसाहार हा सुद्धा तामसिक आहार आहे, त्यामुळे तो उशिरा दिल्याने काहीही फरक पडत नाही. त्यामुळे मांसाहार लगेच सुरू करणं हे फारसं योग्य नाही. या सर्वांचा एकत्रित विचार करून बालकाला आहार दिला तर या देशाचा भावी नागरिक हा अधिक चांगला निर्माण होऊ शकेल. या सगळ्यांचा विचार करून आणि दुसऱ्या कुठल्याही गोष्टीचा अतिरेक न करता बालकांसाठी ही पद्धत अवलंबली तर मला वाटतं आपल्या कुटुंबाचं आणि या देशाचं अधिक चांगलं भलं होण्याची शक्यता वाढीला लागेल. धन्यवाद.